ह्या वेळेला मला भरपूरच खूप आनंद झालाय की माझी सेल चांगला झाला.
नमस्कार, मी पूजा दत्तप्रसाद चव्हाण, अहिल्या स्वयंसहायता बचत गटाची अध्यक्ष आहे आणि मी धनज्योती नाचना प्रभागामध्ये सदस्य आहे. माझा एक टेलरिंगचा बिझनेस होता. त्या बिझनेस बरोबरच टेलरिंगमध्ये ब्लाऊज आणि फक्त ड्रेस शिवायची, त्याच्या जोडीला काहीतरी जोड पाहिजे म्हणून मी बॅगचा एक बिझनेस चालू केला आणि बॅगच्या बिझनेसमध्ये मला खूप मार्जिन आणि चांगलं मिळालं. उमेद अभियानाच्या मार्फत मला स्टॉल आणि बरेच ठिकाणी स्टॉल किंवा त्यांच्या मार्फत राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावरती ऑर्डर वगैरे सर्व हे उमेद अभियानाच्या मार्फतच मला मिळत होतं. आज मी त्यांच्यामुळे माझी जिल्ह्यापर्यंत सगळ्यात पूर्ण जिल्ह्यात ओळख झाली आणि आता इथे गणपतीपुळा सरसमध्ये आम्हाला स्टॉल लावण्यासाठी जो 5 दिवसाचा एक दिला होता त्यामध्ये आम्हाला खूप चांगला प्रॉफिट मिळालाय आणि उमेद अभियानाचा मी आभारी आहे, त्यांच्यामुळे मी आज दिल्लीपर्यंत पोहोचू शकले होते.
माझं नाव वैभवी सुभाष विचारे, गाव तळवडे, तालुका चिपळूण, जिल्हा ratnagiri. मी या सरस प्रदर्शनामध्ये आल्यापासून ह्या 5 दिवसात खूप चांगला रिस्पॉन्स आला. आमच्या मालाचा सगळा जेवढा आणलेला माल सगळा चांगल्या रेटनी चांगला खरेदी झाला. असे प्रदर्शन वेळोवेळी व्हावेत आणि आमच्या मालाला हा एक चांगला मस्त प्लॅटफॉर्म मिळालेला आहे की जो आम्ही कुठेही घरी बसून शिवून तयार करून सेल करू शकत नाही, तो आमचा इथे सेल झाला. आणि असा सगळ्या अजून आमची ॲडव्हर्टाईज पण होते, सगळ्या आम्हाला महिला पण मिळतात, इथे सगळ्यांची ओळख होते, आमचं कॉन्टॅक्ट वाढतं. त्याच्यानंतर व्हॉट्सअपवर पण आम्ही एकमेकींशी बोलून ऑर्डरी घेऊ शकतो. आणि आता संक्रांत येते तर आमच्या आता झालेल्या सगळ्यांची ओळखी त्याच्यावरून आम्हाला एकमेकीला आम्ही ऑर्डर देऊ शकतो. आमच्या व्यवसायाच्या वाढीसाठी आम्हाला हे चांगला प्लॅटफॉर्म आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्रज्ञा संतोष पवार. माझं प्रभागाचं नाव आहे कोकण प्रभाग संघ मुंबई. आमच्या उत्पादक गटाचं नाव जिजामाता उत्पादक संघ. आमच्या इथे आमच्या ह्या अशा प्रकारे कापड पर्स वगैरे शिवल्या जातात. त्यानंतर ह्या समोसा बॅग आहे. मायक्रोवेव्हच्या महिला बनवतात वॉलपीस वगैरे. हा समोसा पाऊच आहे आणि त्याच्यामध्ये हे गाऊन वगैरे बाकी यामध्ये शिवले जातात. आम्ही कोकणाच्या प्रभाग संघ मिरजोळ्यातून सर्वात पहिला आधी 2 लाखाचा निधी घेतला होता. तो आम्ही 50,000 स्टार्ट म्हणून वापरला आणि 1.5 लाख आम्ही परत त्यांना परतफेड केलेला आहे. या व्यवसायाच्या नफ्यातून महिलांना परत मदत म्हणून त्यांना एक रोजंदार म्हणजे एका गाऊन मागे त्यांना नफा दिला जातो 40 रुपये म्हणून. एक गाऊन जरी शिवलं तरी त्यांनी 40 रुपये त्यांना शिलाई मिळते त्या महिलांचे. त्याच्यातून आम्हाला नफ्यातून आम्ही त्यांचं कर्ज परतफेड केलेली आहे. आणि दुसरं परत आम्ही 1.5 लाख रुपये कर्ज घेतलेलं आहे. हे आता सगळं चालू आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सीमा सत्यवान सुर्वे. मी गोळप प्रभागामध्ये CLF manager म्हणून काम करते. आम्ही आमच्या उद्योगरत्न महिला प्रभाग संघातून आउटलेट तयार केलेलं आहे IFC अंतर्गत. तर आमच्या उद्योगरत्न महिला प्रभाग संघातून आमचे सगळे कोकणी प्रोडक्ट आहेत, ते खूप छान प्रकारे विक्री झालेली आहे आमची. आमच्या महिलांनी सुद्धा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि आता या गणपतीपुळे सरसमध्ये आमचं खूप चांगलं मार्केटिंग झालेलं आहे. त्यामुळे आम्ही उमेद अभियानाचे खूप आभारी आहोत.
नाव निमिषा नितीन पिलवलकर, राहणार पिरलोटे, खेड. मी पहिल्यांदाच इथे स्टॉल लावलाय उमेदकडून. पहिल्यांदा स्टॉल लावलाय, फार बरं वाटलं. हा अनुभव मी कधी घेतला नव्हता आणि खूप छान वाटलं. सगळे स्टॉल बघून पण समाधान झालं. आणि माझं प्रोडक्ट म्हणजे मी school bag, tiffin bag, travelling bag, leather आणि रेक्झिन अशा सगळ्या प्रकारच्या मी बॅगा बनवते. इथे उमेदकडून मला जी संधी मिळाली त्याबद्दल मी उमेदच्या सर्व स्टाफचे आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सुवर्णा सीताराम आगरे. माझ्या गटाचे नाव साई पूजा उत्पादक गट. याच्यात मी सदस्य आहे. आम्ही आमच्या गावात नर्सरी कोणती आहे, मसाल्याची झाडं आहेत, वेलची, दालचीन, 7 प्रकारचा मसाला, नारळ, सुपारी, लवंग, काळी मिरची हे प्रकारची झाडे आहेत व आम्ही गांडूळ खत बनवतो, जीवामृत बनवतो, घनजीवामृत बनवतो. हे सर्व आमच्याकडे आम्ही सर्व महिला मिळून बनवतो व आमच्या रावारी गावात भाजीपाल्याचा भरपूर धंदा आहे. भरपूर भाजीपाला आमच्या महिला करतात.
नमस्कार, माझं नाव मनस्वी महेंद्र मेस्त्री. मी स्वामी समर्थ गटाची सचिव आहे. जिजामाता ग्राम संघाची कोषाध्यक्ष आहे. माझं हे छोटंसं कोकणी प्रोडक्ट्स आहे. मी इथे कोकम, सर्व प्रकारचे पिठं आणि 3 प्रकारचे लाडू आणले आहेत. हे सगळं आम्हाला उमेदमुळे शक्य झालं आहे. उमेदने आम्हाला खूप मोलाची संधी दिली आहे. त्याबद्दल मी उमेदचे खूप आभारी आहे.
नमस्कार, मी आर्या प्रफुल्ल पेडणेकर. मी गोपाळकृष्ण स्वयंसहायता समूहाची सचिव आहे, तसेच जिजामाता ग्राम संघाची सदस्य आहे, तसेच एकता प्रभाग संघाची सदस्य आहे, तसेच शिवाई उत्पादक गटाची सदस्य आहे. आम्हाला इथे संधी दिल्याबद्दल इथे स्टॉल लावण्यात आम्ही भरपूर म्हणजे छान प्रकारे उत्तम प्रकारे केलेलं आहे सगळं हे विक्री आणि आम्हाला रिस्पॉन्स सुद्धा चांगला मिळालेला आहे. इथे भरपूर ओळखी सुद्धा झाल्या, नवीन नवीन शिकायला मिळालं, बघायला मिळालं. हे सगळं आम्हाला उमेदमुळे शक्य झालं.
नमस्कार, माझे नाव कविता रविराज सुर्वे. मी जय अंबे स्वयंसहायता गटाची अध्यक्ष आहे, जिजामाता ग्रामसंघाची सचिव आहे आणि शिवाई उत्पादक गटाची सदस्य आहे. आम्ही हे करताना म्हणजे जेव्हा आम्ही हे स्थापना केली या शिवाई गटाची, तेव्हा आम्हाला तिथपासून आम्हाला खूप अनुभव आले. आम्ही कोरोना काळात शिवाई गट स्थापन केलेला. त्यावेळेस आम्हाला काय करायचं काय नाही करायचं ह्याची चिंता पडली होती. आम्ही जिकडे तिकडे डोक्यावर जाऊन सुद्धा आम्ही हे जाऊन कपडे विकलेले.
माझं नाव युगा योगेश सुर्वे. मी गोपाळकृष्ण स्वयंसहायता समूहाची सदस्य आहे, एकता प्रभाग संघाची सदस्य आहे, जिजामाता ग्राम संघाचा सदस्य आहे आणि ह्या शिवाई उत्पादक गटाची सुद्धा सदस्य आहे. आम्हाला हे सगळं करताना म्हणजे खूप अनुभव आले इथून तिथून आणि आम्हाला हे सगळं उमेदमुळे शक्य झालं. आम्ही उमेदचे खूप खूप आभार मानतो.
नमस्कार.
माझं नाव आहे अनामिका अमोल सुर्वे. मी खरं गोपाळकृष्ण स्वयंसहायता समूहाची अध्यक्ष आहे. तसेच जिजामाता ग्राम संघाची सदस्य आहे, एकता प्रभाग संघाची सदस्य आहे, तसेच शिवाई या उत्पादक गटाची मी सचिव आहे. आता आम्ही 5 दिवस इथे हे जे विक्रीसाठी ठेवलंय, म्हणजे आम्हाला चांगला अनुभव आलाय. आम्हाला समजतंय की इथे काय विकू, आम्ही पहिल्यांदाच लावलाय स्टॉल इथे, पण आम्हाला हे कळतंय की इथे काय चालतं किंवा काय विकू शकतो किंवा आम्हाला कशा प्रकारे म्हणजे चांगले चांगले अनुभव आले तिथे. आणि ह्याच्यातनं आम्हाला तसं म्हणजे झालंय, फायदा पण झालाय तसा बऱ्यापैकी. आपल्या तरी 20-1 हजाराचं आमचं झालंय आता 3 दिवसात. म्हणजे अगदीच नाही असा रिस्पॉन्स नाही मिळालाय, छान झालाय आम्हाला रिस्पॉन्स मिळाला. घरगुती आम्ही करतो त्याच्यापेक्षा चांगलं हे झालंय आम्हाला इथे मिळाले.
एक्सपिरियन्स खूप चांगला होता. इथे गणेश गणपतीपुळे मंदिरच्या जवळच हे जे इव्हेंट आता सरस इव्हेंट ऑर्गनाईज केलंय, त्यात खूप चांगलं जेवण इथे फूड कोर्टमध्ये मिळतंय आणि बऱ्याच वेगवेगळे आयटम्स पण इथे डिस्प्लेवर आहेत जे आम्ही आता घेणार आहोत. आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता. आपलं कोकणी कल्चर इथे बाळगलं जात आहे, हे खूप आवडलं आम्हाला. आणि नक्की परत येऊ, पुढच्या वर्षी पण परत येऊ आम्ही. नमस्कार.
Thank you.
माझे नाव सौ सलोनी सतीश निमणकर. नमस्कार, मी राहणार आगवे, तालुका चिपळूण, जिल्हा ratnagiri. तर मी इथे गणपतीपुळे सरस साठी इथं स्टॉल लावलेला आहे. तर माझ्या बचत गटाचे नाव स्वयंसहायता समूह स्वामी समर्थ महिला बचत गट आगवे आणि माझ्या प्रभाग संघाचे नाव आहे किंवा ग्राम संघाचे नाव आहे नारी शक्ती ग्राम संघ. तर आम्हाला इथे उमेदकडून दरवर्षी 5 दिवस, नाताळपासून 5 दिवस ते स्टॉलला भरवले जातात महिलांसाठी. म्हणजे महिलांनी जिल्ह्यातून, ratnagiri जिल्ह्यातून ज्या ज्या महिला स्वतः कोणतेही प्रोडक्ट करत असतील तर त्यांना एक बाजारपेठ मिळावी या हेतून हे स्टॉल उपलब्ध करून देतात. तर ह्या 5 दिवसात खूप छान अनुभव येतात. इथे लांबून लांबून कस्टमर येतात भेट द्यायला. मेन म्हणजे इथे गणपतीपुळेच्या देवस्थानासाठी भेट देण्यासाठी खूप लांबून लांबून पब्लिक येतात, ते आमच्या स्टॉललाही भेट देतात. त्यामुळं आम्हाला उत्तम प्रकारचा प्रतिसाद तर मिळतोच. त्यामुळे आमचे केलेले महिलांनी केलेले प्रोडक्ट आहेत तर ते सेलिंगही चांगल्या प्रकारचं होतं. आम्हाला इथे महिलांसाठी 5 दिवस राहण्याची सोय, तसंच नाश्ता, चहा, सकाळी चहा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, परत रात्री राहण्यासाठी लॉजिंगची व्यवस्था खूप छान प्रकारे इथे केली जाते. महिलांचं प्रत्येक क्षणाक्षणाला महिलांना पाण्याची सोय म्हणा किंवा महिलांना कोणत्या कोणत्या गोष्टींची अडचण आली आहे त्याला प्रत्येक सर मॅडम आम्हाला हेल्प करत असतात. खूप छान वाटलं इथं येऊन, आम्हाला तर खूप छान वाटलं आणि सेलिंग पण खूप छान झालं. आज 5 दिवसाचा आज शेवटचा दिवस आहे, तर आता ठीक आहे, आता शेवटचा दिवस आहे, पण खूप खूप प्रेमळ प्रेमळ मैत्रिणी भेटल्या आणि ठीक आहे, thank you.
Vaishali Anand Lawande. आमचा क्लस्टर वाटत आहे. आमचं मुक्काम पोस्ट आगरनरळ पोस्ट देव, मुक्काम आगरनरळ पोस्ट देऊळ, तालुका जिल्हा ratnagiri. आमच्या प्रभागाचं नाव जीवन ज्योती. आणि आम्ही उमेद मधून आम्ही काम करतोय. उमेदने आम्हाला भरपूर काही म्हणजे सहकार्य केलंय, म्हणजे आर्थिक सहकार्य. गटामध्ये आल्यापासून आम्ही काही ना काहीतरी उद्योग करतोय. आम्ही आता महिला मसाल्याचा उद्योग करतोय. आमच्या महिलांना रोजगार सुद्धा मिळतोय त्याच्यातून. आणि गटातून म्हणजे आम्हाला काहीतरी फायदा बेनिफिट होतोय. आम्ही मेणबत्त्या बनवतोय. आमचा उत्पादक गट आहे. आम्ही शिवाई काकाईचं पण प्रोजेक्ट करतोय. 3 प्रोजेक्ट आहेत आमचे ते. आणि विथ परत आम्ही मसाले करतोय. त्याच्याबरोबर आम्ही फिनेल पण बनवतो आणि मेणबत्त्या पण बनवतो. एवढं सर्व करतो. माझ्या महिलांना तेवढा रोजगार मिळतो. बाहेर त्या जाऊ शकत नाही कामाला, पण त्यांना गावातल्या गावात आमच्या इथे रोजगार उपलब्ध होतो. आणि आम्ही भरपूर उमेदचे म्हणजे आभारी आहोत. आणि सर जेवढे सर आहेत, मॅडम आहेत, त्यांचं सहकार्य आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही आज एवढे पुढे गेलो. आणि माझा हा चौथा वेळ आहे, मी इथे स्टॉलला लावलाय गणपतीपुळ्याला. पण ह्या वेळेला मला भरपूरच खूप आनंद झालाय की माझी सेल चांगला झाली. म्हणजे 2-3 वेळा जेव्हा माणूस पाण्यात पडतो तेव्हा त्याला पोहायला शिकतो. त्यामुळे 1-2 वेळा जेव्हा मी आले तेव्हा काही म्हणजे असं एवढं वाटलं नव्हतं. पण ह्या वेळेला मी खूप खुश आहे, कारण माझा 10,000च्या वर म्हणजे हे गेलंय बजेट. त्यासाठी आम्ही आभारी आहोत. आम्ही एवढे पुढे उमेदमुळे गेलो, उमेदचे खूप खूप आभारी आहोत. आणि उमेदमुळे माझ्या महिला सक्षम सुद्धा झाल्या. ज्या बाहेर गावाच्या पडत नव्हत्या त्या आज म्हणजे स्वतःच्या हिमतीने कधी कधी बाहेर पण जातात बँकेत वगैरे. अगोदर जात नव्हत्या कोण, आता बोलतात सुद्धा, भरपूर ऍक्टिव्ह झाल्या. आणि त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
हे जे प्रदर्शन इथे आहे आता सध्याचं, ते खूपच सुंदर आणि खूप चांगलं आहे. आणि त्यांची सर्व्हिस वगैरे आणि त्यांचं कल्चर पण जे कोकणी लोकांचं आहे ते खूप सुंदर आहे. त्याची सर्व्हिस पण चांगली आहे. अटेंडन्स वगैरे, क्वालिटी, सगळं प्रोडक्टची क्वालिटी आणि फूड क्वालिटी पण त्यांची खूप सुंदर आहे. आम्हाला खूप आवडले आहे. Will visit again.
Thank you.
नमस्कार, माझे नाव अश्विनी निबोली आहे. मुक्काम नांदेड आहे. माझ्या गटाचे नाव महालक्ष्मी स्वयंसहायता समूह. माझ्या ग्रामसंघाचे नाव चंद्रिकाबाई ग्रामसंघ. माझ्या प्रभागाचे नाव जीवनज्योती वाटेल. उमेदमधून हे मसाले मी करायला शिकले आणि आता माझं हे नाव यशोदा मसाले म्हणून ब्रँड तयार करून मी मसाले विकते. आणि आज मला सरसला येण्याची यावर्षी पहिल्यांदा मिळाले. हा यशोदा मसाला मुंबईपर्यंत माझा जातो आणि तो सर्व जेवणासाठी उपयोगाला येतो.
नमस्कार, मी मेघा महेंद्र धनावडे, धनज्योती महिला प्रभाग संघ नाचणी आणि माझ्या ग्रामसंघाचं नाव आहे उत्कर्ष महिला ग्रामसंघ आणि समूहाचं नाव आहे जिद्द समूह. या समूहातून मला पर्स शिवण्याचा एक चान्स मिळाला, कारण सुरुवातीला माझी काहीच प्रगती नव्हती. मी या बचत गटात उमेदमध्ये आल्यामुळे मला हळूहळू पर्स शिवण्यासाठी, पिशव्या शिवण्यासाठी सर्व काही मला सहकार्य मिळाले. म्हणजेच मला अंतर्गत कर्ज, CIF 90,000, 60,000 असे मला थोडे थोडे लोन मिळत गेले.
सांगितलं काय
त्यानुसार मी खरेदी करून हा माझा महिलांना सगळ्या एकत्र करून हा व्यवसाय मी सुरू केला. हे एक नवीन पॅटर्न मी शिवलेला आहे, नवीन प्रकारची पर्स आहे, समोसा सारखाच आहे, पण मी महिलांसाठी ह्याच्यात भरपूर साहित्य एकत्र राहण्यासाठी याच्यात टिफिन, बाटली आणि सर्व काही साहित्य याच्यात ठेवता येतं. ही आतून मी अस्तर आणि कॅनव्हस वगैरे सर्व वापरून शिवलेलं आहे आणि तळाला मी एक वेगळ्या प्रकारचा पुठ्ठा लावला जेणेकरून तो भिजू शकणार नाही आणि ती वॉशेबल पण आहे. आणि इथे साईडला दोन कप्पे शिवलेले आहेत. इथे एक कप्पा आहे, साईडला हा चेन आहे,
कसे आहे ते?
चेन आहे आणि इथे एक चेन आहे. तिथे तुम्ही साईडला काही ठेवू शकता रुमाल वगैरे. आणि पुढे पण आपण मोबाईल वगैरे अचानक पटकन काढायला मोबाईलसाठी इथे एक मोठा कप्पा केलेला आहे. मोबाईल व्यतिरिक्त आपण पेन आणि पेन्सिल वगैरे काही असेल ते आपण ठेवू शकतो. आणि प्रवासासाठी पण ही उपयुक्त आहे. एक वेळेचे ड्रेस पण ह्याच्यात मावू शकतो, एक टाइमचा ड्रेस आपण घेऊ शकतो ह्याच्यात. एवढी मोठीच्या मोठी अशी ही पर्स आहे. आणि मी या माझं तिसरं वर्ष आहे, मी सरसमध्ये येते. ह्या सरसमुळे आम्हाला खूप फायदा होतो आणि माझा माल चांगल्या प्रमाणात विकला जातो. त्यामुळे मी उमेद अभियानाचे खूप खूप धन्यवाद. Thank.
अशा रीतीने Ratnagiri Saras 2024 हे या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि उत्कृष्ट असा प्रतिसाद इथे मिळालेला आहे. जेवणासाठी किंवा वस्तू खरेदीसाठी जे कस्टमर येत आहेत त्यांनी चांगल्या रीतीने प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. जेवणाची क्वालिटी, जेवणामध्ये असणाऱ्या पदार्थांची चव याच्याबद्दल येणाऱ्या कस्टमरनी भरभरून कौतुक केलेलं आहे.
I never really know what's going on.